ना हो.
तर बघा मित्रांनो, चाळीसगावचे बाजार प्रसिद्ध बाजार आहे आणि शेतकरीचे. दादा, शेतकरी आहे का तुम्ही? कोणते किल्लर आहे का?
किलर जाते.
अच्छा, दात वगैरे?
या चार दात येतो, दोन दात.
अच्छा, आपण कोणत्या गावचे?
ममदापूर, येवला तालुका.
अच्छा, कामाचं वगैरे कसं करतात?
कामाला हलक्या, मला गाड्या वगैरे लागते.
गाडी वगैरे सगळं. किंमत काय लागलं का?
किंमत सांगितली 90,000.
अच्छा, मागितलं आहे का अजून कडे?
मागितलं.
अच्छा, कितीपर्यंत अपेक्षा आपला?
75 शेवट फायनल.
ठीक आहे, धन्यवाद. तो आपण थोडा दोन चार किंमत काढून बघू तुम्हाला लाईव्ह शेतकरीचं, तर तुम्हाला त्या चांगले आयडिया होईल व्यापारी आणि शेतकरीचा. तर बाजार बघू शकतो, एकदम लाईव्ह भरलेला आहे. बाजार एकदम तेजमा आहे आणि चाळीसगावचे बाजार खिल्लर मुळे प्रसिद्ध आहे. बाकी गावरान, मारवी वगैरे सगळ्या प्रकार पण देखायला मिळते. तिकडनं बाजूला बाकी राहिले, तिकडे दाखवतो. पण इकडनं साईडला शेतकरी बाजारच्या बाजूलाच बाकी व्यापारीचे आहे. इकडनं बाजूला बाकी व्यापारीचे आहे. तर चला, आपण थोडा जे चाळीसगावचं प्रसिद्ध Anower shet त्याच्या दावणकडे जाऊ आणि त्याच्या जोडी दाखवायचा प्रयत्न करू.
काय दादा, आपण शेतकरी आहे का?
हो, शेतकरी.
नाव काय आपला?
विठ्ठल शिंदे.
गाव कोणतं आहे?
खडकी.
कोणता खडक?
चाळीसगाव खडकी.
चाळीसगाव खडक. कोणता किल्ला आहे ना?
किल्लार आहे, किल्लार ओरिजिनल.
अच्छा, दात वगैरे कसं आहे दादा?
करतायत करतायत दोघी बी.
करदात आहे, बघू शकतो चांगल्या हाईटचं. कामाचं कसं आहे?
कामाची गॅरंटी यांची.
फुल कामाचं गॅरंटी. आपण किंमत वगैरे माहिती आहे का? किंमत काय लावला दादा?
यांचे सांगायला 95,000 रुपये.
सांगायलाच 95 आहे, कमी जास्त होऊन जाते. मागितलं का?
होऊन जाईल, कमी जास्त होऊन जाईल.
नंबर सांगा आपला. हा,
8830222807.
ठीक आहे, जर फोन आला तर बोला आपण तर. ठीक आहे, ठीक, गॅरंटी आहे ना?
मार्के पैशाची बी गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी.
ठीक आहे. इथे आपण बासरी बघू का दादा? बासरी आपला आहे का? आपला आहे का?
हो.
शेतकरी आहे का दादा? कोणत्या गावचे आपण?
चाळीसगाव.
अच्छा, ए किती दातचे दादा? दात वगैरे कसं आहे?
ये आदत आहे.
आदत आहे. आणि ये वाला?
ही गाडी वक्करला आहे.
अच्छा, ये गाडी वगैरे चालू आहे. आणि ये वाला?
हे पण गाडी वक्कर.
बाकीचे मार्के पासे दादा?
काही विषय नाही.
काहीच नाही. किंमत वगैरे काय लागलं दादा?
यांची 55,000.
हा,
त्याच्या जोडीचा तिकडे पलीकडे शिंगणे.
अच्छा अच्छा अच्छा, याचं किंमत बघू शकतो. लहान जोडी आहे, गाडी वगैरे चालू आहे, 95,000 किंमत आहे.
गाडी वक्कर.
तर शेतकरीचे मार्केट बघू शकतो, एकदम लाईव्ह बाजार भरलं त्यामुळे.
नाही नाही, तुमच्याकडे आलं. पैसे नाही माझ्याकडे. मी जर इकले ना तर बिंदास घेऊन जा तुम्ही.
आता सध्या ओकडचं काम चालू होईल पुढे गाडी, त्यामुळे बाजार चांगले भरते, शेतकरीचे येणं जाणं पण चांगले बाजार मग.
आज घेऊन जाणते
आणि असाच पुढच्या 2 महिने असाच चालू राहतील बाजार. इकडे बाकी मारवी आहे, पण हे व्यापारीचे आहे. इकडे सगळं व्यापारीचे आहे, पण मारवी आहे, मारवी आपण दुसरा एक दिवस किंमत सांगू. बाकी सगळं व्यापारी सारखं नाही असतं, कोणी चांगलं राहते, कोणी बोलत नाही, भाव खाते. तर आपला त्या अशा काय फायदा आहे त्याचा व्हिडिओ बनवून.
बाजारात पुन्हाच बाजार दाखव तुम्हाला. हे सगळं व्यापारीचे मित्रांनो, तिकडे शेतकरीचे बाजार तुम्हाला दाखवलं, आता व्यापारीचे बाजार दाखवतो. बाजार लाईव्ह भरला. इकडनं बाजू व्यापारी कार्य शरतीचे वासरी आहे, छोटा छोटा. इकडे पुन्हा शरदचे वासरी आहे बघा. तो मित्रांनो, ह्याच होता चाळीसगावचे बैल बाजार. तो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा. आणि तुम्ही जर शेअर करणार तर पुढच्या वाटायला यासारखी भारी व्हिडिओ बनवणार. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आहे चाळीसगाव बाजार. भरपूर कमेंट आला होता चाळीसगाव बाजार दाखवण्यासाठी आणि आज ना बाजार बघू शकतो किती बायान भरलेले आहे. तो इथे बघा शरदचे वाचरी आहे 45,000. आणि आपण थोडा शेतकरीचे बाजार फिरून दाखवतो तुम्हाला. किती भारी भारी जोडी आहे. बघ, काय किंमत लावला जोडीच्या? किंमत काय लावला जोडीच्या?
1,11,000.
आता शेतकरी आहे का? गाव कोणता आहे आपला?
आम्हाला.
हा, म्हणजे शेतकरीचे जोडी. दात वगैरे दादा?
चार दात.
चार दात आहे. कामाचं कसं आहे?
सगळ्या कामाला.
सगळं कामचं आहे का? गाडी अक्षर वगैरे मारत नाही ना? मार कॅपॅसिटी वगैरे काय?
नाही नाही, मार्क तर लहान माणूस बाया माणसं.
अच्छा, हा, देखा लहान बारा पकडून ठेवला. किंमत काय सांगितलं शेवट? मागितलं?
करू ना आपण व्यवहार बसल्यावर.
मागितलंय का?
हा, 90 पर्यंत मागतात.
अच्छा. 90 पर्यंत मागता. ठीक आहे, आपण बघू आपण असं शेतकरीच्या जोडी.
इकडनं बाजूला ससा सगळं शेतकऱ्याच्या जोडी देखायला मिळणार आहे. केवढे गर्दी आहे बघू शकतो शेतकरी मार्केटમાં. थोडं आपण शेतकरी मार्केट फिरून बघू. अरे आपला जोडी आहे का? शेतकरी आहे का? नाव काय बरं तुला? गाव कोणता आहे? हा, बहादरपूरचे आहे का तो? कोणता पारवा बहादरपूर? अच्छा अच्छा. जोडीची किंमत काय लावलाय? किंमत काय लावलाय जोडीच्या?
90 90.
हा, 90,000. काम वगैरे कसं आहे? काम कसं आहे कामाचं? चांग. तुझे पप्पा आले नाही का सोबत? कोण आलंय? आलाय का तिकडे? आलाय का?
दादा, इंस्टाग्रामवर व्हिडिओ पाठवता का तुम्ही?
हा हा, असं आहे का?
बघतो मी.
तू कोणत्या गावचे होतं? बहादरपूरचे आहे का? ठीक आहे. तुझं नाव काय बरं?
गणेश.
अच्छा, ठीक आहे. आणि तुझं नाव?
श्रीराम.
ठीक आहे, चालू. हा, तो आपला फॅन होता, युट्यूबवर सबस्क्रायबर पण होता, प्लस इंस्टाग्रामचा फॅन होता माझा. तो आपला फॅनच्या चेहऱ्याला एवढे खुशी होता, तुम्हाला काय सांगू. तो आपण तुम्हाला शेतकरी बाजार फिरून दाखवतो मित्रांनो.
मित्र ना मग तेच ना.
काय शेतकरी आहे का? शेतकरी ना व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी आहे का? जोडीची किंमत काय लावला?
85,000.
दात वगैरे कसं आहे?
4 दात, 2 दात.
चार दात, दोन दात. कामाचं कसं राहते गॅरंटी?
सर्व कामाला चालतात.
सगळं कामाचं गॅरंटी राहते ना? किती मग मागताय?
मागताय 75.
अच्छा, आपला नंबर सांगू शकतो का?
फोन नंबर माझा नाही रे.
नंबर नाही, ठीक आहे, काय अडचण नाही, धन्यवाद. तो आपण थोडा दोन चार जोडीची किंमत माहिती करून राहिलो. बाकी व्यापारी पण याचा मिक्स आहे आणि जास्त जास्त शेतकरीच आहे.
काका, शेतकरी आहे का तुम्ही?
शेतकरी.
नाव काय काका आपलं?
मोटू भास्कर पाटील.
गाव कोणतं आहे?
वराड.
काका, कोणता आहे? खिल्लार आहे का?
टिल्लार आहे, टिल्लार.
दात वगैरे?
चार दात आहे, सहा दात आहे.
चार दात आहे, सहा दात. कामाचं कसं आहे?
गाड्या वक्करला.
मार वगैरे मार्क बस?
बस नाही मारलं.
गरीब आहे. किंमत काय लावलाय?
95,000 सांगितलं.
95,000 रुपये किंमत लावलाय. मागितलंय का अजून कोणी?
हा, मागताय.
अजून नाही मागितलं. सध्या गर्दी बाजार आहे ना.
5, 60, 65.
ठीक आहे, बघा, येतील गिरक, चांगला गिरक. बघू शकतो, जोडी जेवढे आलेले आहे तेवढे जोडी आलेले आहे शेतकरीच्या, त्यामुळे.